awazkasmadecha.
Lasalgaon शहरातील शिवाजी चौकात असलेल्या एका नामांकित ज्वेलरी दुकानात एक धक्कादायक चोरीची घटना घडली. बुरखाधारी महिला आणि तिच्या सोबतीच्या इसमाने अत्यंत कौशल्याने हातचलाखी करत सुमारे 5 ग्राम वजनाची सोन्याची अंगठी लंपास केली आहे. या घटनेमुळे व्यापारी वर्गामध्ये मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास बुरखाधारी महिला व तिच्यासोबत एक इसम ज्वेलरी दुकानात आले. त्यांनी सोन्याच्या अंगठ्यांची पाहणी सुरू केली. पाहणी दरम्यान त्यांनी दुकानदाराचे लक्ष दुसरीकडे वळवले आणि हातचलाखीने खऱ्या सोन्याच्या अंगठीच्या जागी नकली अंगठी ठेवली. त्यानंतर ते दोघेही दुकानातून शांतपणे निघून गेले. काही वेळानंतर दुकानदाराने अंगठ्यांची तपासणी करताना ही चोरी लक्षात आली. घटनेची माहिती मिळताच लासलगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून दोन्ही संशयितांचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे शहरातील दागिने व्यापाऱ्यांमध्ये मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. अशा प्रकारे हातचलाखीच्या चोऱ्या वाढत असल्याने व्यापाऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. लासलगाव पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत असून चोरीला गेलेली अंगठी व संशयितांचा मागोवा घेण्यासाठी तपासाचे चक्र वेगाने फिरत आहे.